एक कविता आहे, हे शेतकरी राजा अशी कोणती तुला सजा, वाईट जीवाची ही दशा, नाही उमदीची आशा. शेतकरी म्हणून गुणगान तुझे, तुटपुंजा शेतीवरती जगण्याचे ओझे. आनंदाचे जीवन नाही, नित्य तुझे मरण, निसर्गाचा कोप होता, दुष्काळातलं तुझं जगण. हाताचे पीक जाते, जगणे झाले कठोर, गुरे ढोरे पाण्या वाचून मरती धरतीवर, धरती माता मोकलून रडे, वर्षानुवर्ष वाचवा माझी लेकरे, सारा भार आता देवा तुझ्यावर. खऱ्या अर्थानं आज परमेश्वराशिवाय वाचवणारा या धर्तीवरती शेतकऱ्याला कोण आहे का, अशी आज एकंदरीत परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला म्हणावं लागतं, मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही, नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही, ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळालो नाही, समोर गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पाऊल टाकले दुःख सारे, पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळलो नाही. आले जीवनी सुखी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. कधी न सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचे, पण मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही. अशी अवस्था खऱ्या अर्थानं शेताभातामध्ये राबणाऱ्या शेतकऱ्याची आज निर्माण झालेली आहे.